यवतमाळ येथील विवेकानंद विद्यालयात विज्ञान मेळावा आणि प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यामध्ये वर्ग पाच ते नऊ मधील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन त्यांच्यातील वैज्ञानिक कल्पनांना साकारून प्रतिकृती स्वरूपात सादर. शाळेतील विज्ञान शिक्षक सोनाली पडलवार, पूनम नैताम, वैशाली ठाकरे, आशिष दंडावार व जया बेहरे तसेच प्रयोगशाळा सहाय्यक राजश्री गुट्टे यांच्या मार्गदर्शनात सादर झालेल्या या विज्ञान मेळाव्याचं उद्घाटन मुख्याध्यापक मीनाक्षी काळे, पर्यवेक्षक विवेक अलोणी तथा शारीरिक शिक्षक प्रफुल्ल गावंडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या विज्ञान प्रदर्शनातील वर्ग पाच ते सातच्या गटात प्रथम क्रमांक मार्तंड उजवणे या विद्यार्थ्यानं पटकावला. त्यानं पाऊस आल्यानंतर घरी कोणीही नसताना अंगणात वाळत घातलेले कपडे आपोआप आत येतील असे ऑटो रेनशील्ड फॉर क्लॉथ्स नावाचं मॉडेल तयार केलं होतं. दुसरा क्रमांक हिमांशू मैद विद्यार्थ्याला देण्यात आला, तर तिसरा क्रमांक निष्कर्ष राऊतने पटकावला. वर्ग आठ व नऊच्या गटातून प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या परीक्षित भुसांगे यानं वायफायवर चालणारी ऑटो सेन्सर कार तयार करून दाखवली, तर द्वितीय क्रमांक रोहांशू रवराशे आणि तृतीय क्रमांक श्रेणिक बुटले व राम ढवळे यांना विभागून देण्यात आला. या विज्ञान प्रदर्शनात पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांसोबतच अन्य विद्यार्थ्यांनीही वैशिष्ट्यपूर्ण मॉडेल सादर केली. या प्रदर्शनीतील प्रतिकृतींचे परीक्षण निलिमा शेलार आणि प्रीती चौधरी यांनी केले. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तथा विद्यार्थ्यांनी भेट देऊन सहभागी विद्यार्थ्यांकडून प्रत्येक मॉडेलचं वैशिष्ट्य व उपयोग जाणून घेतला. विज्ञान मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी विज्ञान शिक्षकांसोबतच निलेश पत्तेवार, प्रवीण जिरापुरे, चंद्रकांत मडपाके यांनी परिश्रम घेतले.